नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की तुम्हाला YouTube channel कसं बनवायचं, या 2025 मध्ये YouTube channel बनवायच्या टिप्स काय आहेत आणि YouTube channel कोणत्या निशवर बनवायचं जेणेकरून ते ग्रो होईल. आणि YouTube चॅनलच्या अशा 5 टिप्स सांगणार आहे आणि 5 सेटिंग सांगणार आहे मित्रांनो, जेणेकरून कोणालाही तेवढं माहिती नसेल आणि ते व्हिडिओ असा इंटरेस्टिंग होणार आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की तुम्हाला थोडीही स्किप करू नका, कारण की थोडी थोडी माहिती खूप महत्वाची आहे. म्हणजे सेटिंग कशी करायची, ह्या सेटिंग जे आहेत ही सेटिंग कशी करायची आणि कशी ऑन करायची हे यूट्यूबच्या ॲपमध्ये नसतात मित्रांनो, ते यूट्यूबच्या YT स्टुडिओमध्ये असतात. ते पण क्रोमवर जाऊन आपल्याला त्याला डेस्कटॉप मोडवरती ते सगळं सांगणार आहे मित्रांनो. ह्याच व्हिडिओमध्ये इंट्रोमध्ये जर मी सगळं सांगितलं तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत सांगण्यासाठी काहीच उरणार नाही. व्हिडिओला न वेळ करता आपल्याला तो YouTube channel कसं बनवायचं आणि YouTube channel grow कसं करायचं हे सांगणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रांसोबत शेअर करायला पण विसरू नका, कारण की असे खूप मित्र असतात तुमचे की YouTube channel बनवायचे, आज बनवायचे उद्या बनवायचे म्हणून ते असंच 1-2 दिवस पुढे ढकलत चालली आहे, कारण की त्यांना योग्य ते ज्ञान मिळत नाही आणि आपल्या मराठी भाषेमधून सांगणारा थोडे कमीच युट्यूबर आहेत मित्रांनो. मला जेवढं ज्ञान आहे, जेवढं मला माहिती आहे, मी सगळं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, तुम्हाला तुमची कॅटेगरी निवडायची, तुमचा विषय निवडायची की तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये आणि कोणत्या विषयावर टॉपिकवर तुम्ही व्हिडिओ बनवणार आहात, कारण की ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की तुमची ऑडियन्स कोणती असली पाहिजे ते तुम्ही पहिलंच निवडलं पाहिजे. तर ते खूप महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो, तुम्ही पहिली निश निवडा तुमची किंवा तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये व्हिडिओ बनवणार आहात, हे सर्वात महत्वाची गोष्ट आहे. त्याच्यानंतर चला बघूया आपण YouTube channel कसं बनवायचं. YouTube channel बनवण्यासाठी मित्रांनो पहिल्यांदा नवीन ईमेल आयडीचा वापर करा, कारण की नवीन ईमेल आयडी खोला आणि नवीन ईमेल आयडी जर तुम्हाला खोला येत नसली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी यावर व्हिडिओ नक्की बनवेन. तर आपण बघूया, चला आता नवीन ईमेल आयडी आहे माझ्यापाशी, तुमच्यापाशी पण असेल, पण ईमेल आयडी जर ज्याला बनवा येत नसेल तर मी व्हिडिओ बनवेन. पण ईमेल आयडी नवीन आहे, मी ईमेल आयडीनं कसं YouTube channel बनवायचं ते दाखवणार आहे मित्रांनो. तर चला आपल्या यूट्यूबच्या ॲपमध्ये जाऊया.
सगळ्यात पहिल्यांदा आपण जी नवीन ईमेल ID खोलून घेतलेली आहे त्या ईमेल ID वरती टच करायचे आणि ईमेल ID वरती त्या टच करून आता अमर कदम नाव आहे माझं तिथं, त्या अमर कदम त्या ईमेल ID वरती कोणतंच चॅनल क्रिएट नाही, त्याच्यावर टच करून मी आता एक नवीन पेज तयार झालं, म्हणजे नवीन ईमेल IDनं यूट्यूब चालू झाले. त्याच्यावरती क्रिएट चॅनलवरती टच करून आपल्याला पहिल्यांदा पिक्चर चूज करायचे, म्हणजे आपल्या चॅनलचा फोटो काय असेल तर फोटो चॉईन करायचा, म्हणजे एकदम अट्रॅक्टिव्ह फोटो ठेवा मित्रांनो. मी एक फोटो इथून चूज करतो आणि मध्ये टाकतो, बघा तुम्ही. तसा एक फोटो चूज केल्यानंतर हे बघू शकता तुम्ही, हा फोटो तिथं जॉईन झालेला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला खाली चॅनलचं नाव चूज करायचे मित्रांनो. जसं की माझं बघा यूट्यूब व्लॉग चॅनल म्हणून मी ठेवतो, अमर व्लॉग म्हणून. जसं तुमची कोणती कॅटेगरी आहे, कॉमेडी असेल कॉमेडी चॅनलचं नाव ठेवा, कोणतं दुसरं असेल तर त्याच्याविषयी नाव ठेवा, पण अट्रॅक्टिव्ह नाव ठेवा. त्याच्या खाली हँडल नेम आहे, त्या हँडल नेम पण चॅनलचं नेम जसं असेल त्याच नावाचा हँडल नेम ठेवा, म्हणजे तुम्हाला काही पुन्हा नंतर अडचण नंतर क्रिएट चॅनलवरती टच करा आणि तुमचं चॅनल रेडी झालेलं आहे मित्रांनो. यासाठी आपल्याला जायचं आहे गुगलवर मित्रांनो. गुगलवर गेल्यानंतर YT studio म्हणून सर्च करायचं आहे. YT studio search केल्यानंतर आपल्याला एक वेबसाईट येईल, त्याच्यावरती लॉग इन करायचं आहे मित्रांनो. लॉग इन केल्यानंतर त्याला मोबाईलला आपल्या डेस्कटॉप साईडवरती टाकायचं आहे. पहिल्यांदा डेस्कटॉप साईडवरती टाकल्यानंतर आपल्याला मोबाईलमध्ये व्यवस्थित दिसन, म्हणजे लॅपटॉपवरती जसं ओपन होतं तसं इथं होतं, हे बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आपल्याला खाली जायचं सेटिंगमध्ये, सेटिंगचं ऑप्शन आहे तिथं सेटिंगवर टच केल्यानंतर सेटिंगमध्ये येईल. त्याच्यानंतर आपल्याला पहिल्यांदा जनरलमध्ये येईल, तिथं ते USA dollar म्हणून आपल्याला जर तिथं कंट्री आपली इंडियाची जर आपल्याला रुपीज सिलेक्ट करायचे असेल तर आपण RS म्हणून करू शकतो, ते इंडियामध्ये ऑप्शन असतं. मला काय नाही तिथं करायचं म्हणून मी खाली आलो आहे चॅनलवरती. त्याच्यामध्ये बेसिक इन्फॉर्मेशनमध्ये आपल्याला टाकायचे मित्रांनो. इथं आपण जर इंडियातून असाल तर इंडियामध्ये इंडिया म्हणून टाकायचे आपल्याला तिथं, म्हणजे भारताचं आपलं लोकेशन वगैरे तिथे त्याच्यावर टच केलं की पूर्ण देशाचे नाव आहे त्याच्यामध्ये इंडिया सर्च करायचं टाकायचे. त्याच्यानंतर हे कीवर्ड टाकायचे मित्रांनो. तर तुमचं चॅनल जर असेल ब्लॉग चॅनल, आता मी अमर ब्लॉग म्हणून टाकलं होतं, पहिलाच माझा कीवर्ड असेल किंवा अमर ब्लॉग म्हणून. त्याच्यानंतर मित्रांनो आपण दुसरा काही पण टाकू शकता आपल्या कंटेंटशी रिलेटेड, म्हणजे आपण कोणते कंटेंट टाकत आहे आपल्या चॅनलवर. जसं मी मराठीमध्ये ब्लॉग बनवते, मराठी विलेज टाईपमध्ये, म्हणजे मी गावाकडे राहतो म्हणून मराठी विलेज ब्लॉग म्हणून ते पण एक टाकतो. अमर विलेज, अमर मराठी ब्लॉग हे पण टाकायचे. त्याच्यानंतर आपल्याला तिथून ॲडव्हान्स सेटिंगमध्ये जायचे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही 500 वर्डपर्यंत आपण लिहू शकता. यामध्ये कीवर्ड पूर्ण टाकायचे आहेत आपल्याला जे जे वाटतात ते मी फक्त 3 टाकून दाखवलेत तुम्हाला इथं. त्याच्यानंतर आपल्या ॲडव्हान्स सेटिंगमध्ये जायचे आणि तुमचे जर कंटेंट 18 वर्षाच्या खालल्या लेकरांसाठी असतील तर आपल्याला वरचं करायचं 1 नंबरचं. जर आपले जर कंटेंट माझ्यासारखे म्हणा कोणत्या टेक करत असाल तर आपल्याला मधात लिहायला करायची, म्हणजे 18 वर्षाची मुलं सगळ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचून जाईल ती. त्याच्यानंतर इकडे यायचं मित्रांनो फीचर एलिजिबिलिटीमध्ये, हे तिन्ही पण दिसत आहेत ना, एक आणि पहिलं एक तर चालूच असेल म्हणजे अनेबलच असेल, हे 2 डिसेबल असतील त्याला अनेबल करण्यासाठी आपल्याला त्याच्यावरती मोबाईल नंबरवरनी व्हेरीफाय करावं लागेल. आता माझ्यापाशी तर दुसरा मोबाईल नंबर नाही, म्हणजे 2 चॅनल आहेत माझी, म्हणजे बनवलेली फक्त, त्याच्यामुळं का नाही आता एक नंबर नाही आहे माझ्यापाशी. मी आता करून त्याच्यावर टच केल्यानंतर मोबाईल नंबर येतो, मोबाईल नंबर व्हेरिफिकेशन करायचं, ते अनेबल होऊन जाईल. त्याच्यानंतर खाल्लं ते वरचं झाल्यानंतर खाली पण ऑप्शन येईल मित्रांनो, तिथं हे पण करून टाकायचं, आपलं व्हिडिओ व्हेरिफिकेशन करून टाकायचं इथलं. एवढं झाल्यानंतर मित्रांनो सगळ्यात सोपं आपलं YouTube channel ready आहे मित्रांनो. हे एवढ्या सेटिंग खूप महत्त्वाचे आहेत, हे पूर्ण सेटिंग करूनच आपण YouTube channel बनवलेलं.
तर मित्रांनो ही सगळी सेटिंग आहे, म्हणजे सगळी मेन मेन सेटिंग आहे त्या. हे सेटिंग आणि हा व्हिडिओ म्हणजे ते सगळं जर केला तुम्ही, जर व्हिडिओ अपलोड केला तर त्याचा SEO, title आणि डिस्क्रिप्शन हे पूर्ण परफेक्टली करा. थंबनेल पण टाका त्याच्यामध्ये, एक थंबनेल व्यवस्थित बनवून तुमचा परफेक्टली व्हिडिओ ती व्हायरल, पहिलाच व्हिडिओ व्हायरल जाईल असं म्हणत नाही, असेच कंप्लीट टाकत जावा.
कोणता ना कोणता एक व्हिडिओ व्हायरल जाईल. त्यासाठी जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.